अगदी झटपट, चविष्ट आणि भरपूर भाज्या घालून अगदी झटपट होणारी ही नाश्त्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी इन्स्टंट करता येईल आणि बिलकुल तेल न वापरता. त्यासाठी सुरुवातीला मी एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये एक कप रवा घेतलेला आहे. जो रवा आपण उपीटसाठी वापरतो त्यामध्ये एक चमचा मी दही घालून घेतलेला आहे. दही अगदी फ्रेश घेतलेला आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाहीये, तर अगदी फ्रेश असं एक चमचा दही घातला आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे रवा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. दही त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि हा रवा भिजेल इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचं प्रमाण यामध्ये घालायचं नाहीये. तर या पद्धतीने आता हा रवा भिजत भिजण्यासाठी ठेवलेला आहे. दह्यामध्ये आपण हा रवा भिजवत आहोत. उपीटसाठी जो रवा वापरतो तोच रवा मी घेतलेला आहे. आता यामध्ये आता आपण भाज्या घालणार आहोत, त्यासाठी ह्या भाज्या मी कटिंगला घेतलेल्या आहेत. तर लाल हिर शिमला मिरची घेतली आहे, अगदी थोडीशी लाल शिमला मिरची मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. तर मी लाल शिमला मिरची घेतली आहे, त्यानंतर हिरवी शिमला मिरची घेतली आहे आणि त्याचे अगदी छोटे छोटे बारीक असे चौकोनी पीसेस होतील असं मी कट करून घेतलेलं आहे. उभं आणि नंतर आडवं असं कट करून घेतलं आहे. त्यानंतर पिवळी शिमला मिरची देखील घेतली आहे. गाजर घेतलेला आहे, गाजराचं साल काढून त्याचे सुद्धा मी अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी बारीक असे हे गाजर देखील मी कट करून घेतलेला आहे. गाजर कट करून झाल्यानंतर यामध्येच आता मी थोडासा कोबी कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी थोडंसं पत्ता कोबीचं पान घेतलं आहे आणि ते देखील मी अगदी बारीक असं हे कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने कोबी देखील माझा कट करून झालेला आहे. तर हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, पिवळी शिमला मिरची, गाजर आणि त्यानंतर पत्ता कोबी मी कट करून घेतलेला आहे. यानंतर एक कांदा घेतलेला आहे, तो देखील मी आता कट करून घेणार आहे. तो देखील अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता, फरसबी घालू शकता किंवा फ्लावर देखील अगदी बारीक असा कट करून घालू शकता. तर मी या पद्धतीने ज्या भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या मी घेतलेल्या आहे. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे. हिरवी मिरचीमुळे अगदी छान अशी टेस्ट येते, त्यामुळे अगदी थोडीशी का होईना पण हिरवी मिरची ही अवश्य घालायची आहे. तर मी एकच हिरवी मिरची घेतली आहे, जास्त तिखट नको म्हणून. कढीपत्त्याचे पानं देखील घेतले आहेत दहा ते बारा, ते सुद्धा मी बारीक कट करून घेणार आहे. जे या कढीपत्त्याच्या पानामुळे ह्याला छान असा फ्लेवर येतो. आता यानंतर टोमॅटो मी घेतलेला आहे, तो सुद्धा मी कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने संपूर्ण भाज्या माझ्या कट करून झालेल्या आहे. आता ह्या संपूर्ण भाज्या कट करून घेतल्यानंतर शेवटी मी थोडीशी कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर कट करून झाल्यानंतर आता लगेचच मी जो काही रवा भिजत घातला होता दहा मिनिटापूर्वी तो छान असा भिजला आहे. त्यामध्ये अगदी एक चमचाभर पाणी घातलंय. त्यानंतर मी यामध्ये काट केलेली हिरवी मिरची, पत्ताकोबी, कट करून घेतलेला कढीपत्ता, त्यानंतर कांदा, त्यानंतर शि-, लाल शिमला मिरची, कोथिंबीर, पिवळी शिमला मिरची, गाजर हे संपूर्ण घालून घेतलेलं आहे. यानंतर यामध्येच मी टमॅटो सुद्धा कट करून घातलेला आहे आणि आता हे व्यवस्थित असं बॅटर मी मिक्सअप करून घेतलेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्याला लागतात. तर दहा मिनिटांमध्ये रवा अगदी व्यवस्थित दही आणि पाण्यामध्ये भिजतो. त्यानंतर ह्या भाज्या कट करून घेतल्या की लगेचच आपण त्या भाज्या यामध्ये घालू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता. तर या पद्धतीने घालून झाल्यानंतर मी चवीनुसार एक चमचा मीठ मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि मीठ देखील व्यवस्थित मिक्सअप करून घेतलं आहे. आता कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटायच्या आत आपण लगेचच आपण ह्याला वाफ देऊन घेणार आहोत. तेलाचा अगदी कमी प्रमाणात वापर करून आपण हा नाश्ता बनवू शकतो. लहान मुलं जर भाज्या खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने अगदी बारीक अशा चिरून हिरव्या भाज्या घालून त्यांना या पद्धतीने नाश्ता बनवून देऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडासा बेकिंग सोडा मी घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घातल्यानंतर यामध्ये मी वटाणे, फ्रोझन वटाणे होते माझ्याकडे, ते देखील मी यामध्ये घालून घेतले आहे. आणि आता मी चार सेम आकाराच्या वाट्या घेतल्या आहेत, त्याला तेलाने छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि आता वाट्यामध्ये आपण हे बॅटर घालून याला छान अशी पंधरा मिनिटं वाफ देऊन घेणार आहोत. अगदी झटपट आणि कुठल्याही प्रकारचा असा तेलकट पदार्थ नाही, तर अगदी हेल्दी असा हा नाश्ता म्हणून तुम्ही बनवू शकता आणि बिलकुल वेळ लागत नाही, कुठलंही बॅटर दळून ठेवायला लागत नाही किंवा फर्मेंट ठेवायला लागत नाही. तर पंधरा मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित असा हा तयार होणारा नाश्ता आहे. तर या पद्धतीने आता लगेचच आपण हे बॅटर संपूर्ण त्या वाटीमध्ये घालून आपण ह्यांना वाफ देऊन घेणार आहोत. पंधरा मिनिटांमध्ये वाफ द्यायची आहे. तर यामध्ये एक चमचा मी बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे आणि बाकी संपूर्ण भाज्या घातलेल्या आहे. ज्या तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटायच्या आत लगेचच इन्स्टंटली आपण हे बॅटर वाटीमध्ये घालून घेतलेलं आहे आणि इन्स्टंटली आपण लगेचच याला वाफ देऊन घेणार आहोत. तर या पद्धतीने संपूर्ण बॅटर समप्रमाणात सगळ्या वाट्यांमध्ये मी घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर वरतून तुम्ही यावरती हिरवी लाल मिरचीची पावडर घालून घेऊ शकता, जेणेकरून हे खाताना अतिशय चविष्ट लागतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. तर तुम्ही बघू शकता मी अगदी चिमटीने लाल मिरचीची पावडर यावरती घालून घेत आहे.
या पद्धतीने लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि स्टीमर पात्रामध्ये हे पंधरा मिनिटांसाठी वाफ देण्यासाठी ठेवायचं आहे. तर वाफ देण्यासाठी सुरुवातीलाच मी पाणी ठेवलेलं होतं आणि लगेचच आपण आता ह्या संपूर्ण वाट्या यामध्ये ठेवून वाफ देऊन घेणार आहोत पंधरा मिनिटांसाठी. तर या पद्धतीने लगेचच ह्या वाफ देऊन घ्यायच्या आहे. या पद्धतीने हे वाफ देऊन घ्यायचं आहे आणि इन्स्टंटली आपल्याला ही अगदी भरपूर भाज्या घालून झालेली इडली बनवता येते. इन्स्टंटली आपल्याला ही आपल्याला भरपूर भाज्या घालून ही इडली बनवता येते. तर ह्या पद्धतीने आता लगेचच आपण वाफ देऊन घेत आहोत. वाफ देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित पंधरा मिनिटांनी ही टम्म अशी फुगलेली असते. अतिशय जाळीदार आणि इन्स्टंट होणारी भरपूर भाज्या घातलेली इडली तुम्ही म्हणू शकता. तर अशी ही छान असे मस्त व्हेजिटेबल घालून अगदी इन्स्टंट ऑइल फ्री नाश्ता देखील म्हणू शकता. हा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चाकूच्या साहाय्याने चेक करायचा आहे, बॅटर चिटकत नसेल तर हे व्यवस्थित शिजलं आहे. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.